प्राणी मित्र विलासभाई शहा निसर्गोपचार केंद्राचे भूमिपूजन वडकबाळ तालुका दक्षिण सोलापूर येथे दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर सौ अर्चना चांदणे मॅडम यांच्या हस्ते ज्येष्ठ गांधीवादी प्राणीमित्र विलासभाई शहा, ह भ प पुष्पलता पाटील ताई महाराज, श्रीमती वैशालीताई कुलकर्णी यांच्या दिव्य सानिध्यात व प्राजक Chandane sir, Shri Atul Kota sir, Shri Bawale sir, Shri Jadhav sir, Shri Ratnaparkhi sir, Shri Darshan Kochar व सौ शिवांगी मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत सौ अनिता बिराजदार, कुमारी सोनाली जळकोटे, सौ महानंदा बिराजदार, सौ मुमताज शेख, सौ रोहिणी होनराव, सौ मंगल पांगळे, सौ इंदुमती पुजारी, सौ गजराबाई पुजारी, सौ अश्विनी बिराजदार, सौ राजामती बिराजदार, सौ तन्वी बिराजदार, सौ द्राक्षणी बिराजदार, श्रीमती मुक्ताबाई लिगाडे, सौ कन्नवा वाघमारे आदी गोभक्तांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रावसाहेब राठोड सर, कार्यक्रमाची प्रस्तावना श्री रुद्रप्पा बिराजदार यांनी केले. अतिथीचे स्वागत सत्कार संस्थेचे अध्यक्ष सुश्री उमा बिराजदार व सचिव सौ कविता राठोड यांनी केले. कुमार अमर निंबाळ, कुमार निमेश कोचर, कुमार शिवराज, कुमार मेश बिराजदार, कुमार युवराज बिराजदार, कुमार स्वरूप बिराजदार, श्री सिद्धप्पा धोंडप्पा बिराजदार, श्री अप्पाराव बिराजदार, श्री अनिल राठोड, श्री महादेव देसाई यांनी परिश्रम घेतले.
ದಿವಲಿದನು ಹಾಲ ಸವಿದನ ಲೋಲ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮಿಡಾರ ದೇವಗೆ ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ ಘೋರ ತಾಪವ ದೋರ ಮಾಡುವ ಸೂರ್ಯ ಸನ್ಮುಖನಯ್ಯಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮಿಡಾರ ದೇವಗೆ ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವನೀತನೋ ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಹರಸಗೆ ದೊರೆಯಧಿಕವಾದ ಮೂಲ ಸನ್ನಲ ಪುರಂದ ಸಿದ್ಧಾನಾಥಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮಿಡಾರ ದೇವಗೆ. ಹರ ಓಂ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.